आज मला सांगा की आज जगातील सगळ्यात मोठी संघटना आहे RSS, त्याची नोंदणी नाही, कुठेच नोंदणी नाही. आज तुम्ही एक ट्रस्ट चालवता, तुम्हाला माहिती आहे की किती गोष्टी कराव्या लागतात एक ट्रस्ट चालवताना. या एवढ्या मोठ्या संघटनेची नोंदणी नाही, त्याच्या फायनान्सेसचा कुठे ट्रॅक रेकॉर्ड नाही. या सगळ्या संघटनेमध्ये नेमकं काय करायचंय त्यांना याची एक वाक्यता नाही. त्यांना एक महापुरुष नाही, सगळ्यात महत्वाचं. आज तुम्ही बघा की ते जे महापुरुषांच्या जीवावर त्यांनी ज्या संघटना चालू केल्या त्याचा ते फोटो लावत नाहीत. त्यांना नेमकं काय करायचं हे आपल्या सगळ्यांना ह्यांना आउटसोर्स करायची सगळी गोष्ट, प्रतिका पळवायची आहेत, प्रतिमा पळवायच्या आहेत, त्यांना बेसिकली विचार नाही घ्यायचा आहे. आणि आज जर विचार घ्यायचा असता तर त्यांनी संविधान सभेतील बाबासाहेबांचं भाषण ऐकलं असतं आणि त्याच्यामधला हा सगळ्यात मोठं जे चॅलेंज त्यांना वाटतंय की विविधतेमध्ये हा जो देश आहे, नटलेला देश आहे, याच्यामध्ये ह्या देशाला एकत्र कसं आणायचं आणि यामध्ये एखादी शासन व्यवस्था एकरूप करून कशी राबवायची हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. ह्या मूळ त्यांच्या विचाराला त्यांनी आज धक्का दिला नसता.